नमस्कार मंडळी, तुमचे खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आजचा थंबनेल तर बघितलाच असेल. मुलांच्या पोटभरीच्या नाश्त्यासाठी परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी आपण भिजवलेले कच्चे तांदूळ, शिजलेला भात आणि नारळाचं दूध ह्या तीन गोष्टींचा वापर केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर सुरुवातीला दोन कप मी तांदूळ घेतलेले आहेत. हे दोन कप तांदूळ आपल्याला स्वच्छ असे दोन तीन पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत आणि ते चार तासासाठी आपल्याला भिजत ठेवून द्यायचे आहेत. तर आपण ह्या तांदळामध्ये पाणी ठेवून चार तासासाठी ठेवून देऊया बाजूला. तसंच आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. आपल्याला ह्या रेसिपीमध्ये नारळाचा सुद्धा उपयोग होणार आहे. तर ह्यातला जो अर्धा नारळ आहे त्याचा उपयोग मी ह्या रेसिपीसाठी करणार आहे आणि अर्ध्या नारळाच्या कवडीचा उपयोग मी पुढे करणार आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर त्यासाठी मी संपूर्ण नारळ किसून घेतलेला आहे. हा नारळ मी किसून घेतलेला आहे, तुकडे करून नाही घेतलेले आहेत. तुम्ही पाहिजे तर तुकडे करून सुद्धा घेऊ शकता. आपल्या तांदळाला भिजून चार तास झालेले आहेत आणि तांदूळ चांगला खुलून सुद्धा आलेले आहे. आता ह्यातले पाणी आपण सगळं काढून टाकूया आणि बरोबर ज्या पेल्याने आपण तांदूळ घेतलेच त्याच पेल्याने मोजून आपल्याला एक कपभर शिजलेला आपल्या घरातील भात घ्यायचा आहे. बघा ना किती सोपी रेसिपी आहे की नाही, आणि अगदी पटकन सुद्धा बनते. आपण जो किसून घेतलेला नारळ आहे त्यातील अर्ध खोबरं आपण वाटून घेऊया. तसेच मिक्सरला खोबरं लावताना आपण नारळामधील जे पाणी आहे ते घालून घेऊया, म्हणजे आपण जो काही पदार्थ बनवतोय त्याला अजून छान चव येईल. तर येथे आपल्याला आता नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक स्वच्छ असा कपडा घेतलेला आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले जे नारळाचं दूध आहे ते आपण ह्या मिश्रणामध्ये घालून घेणार आहोत. तर आपण हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊया आणि याचं जेवढं दूध काही निघणार आहे ते यामध्ये काढून घेऊया. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला येईल. तर येथे आपलं नारळाचं दूध काढून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, हे सर्व मिश्रण आपल्याला चमच्याच्या साहाय्याने एकत्रित करून घ्यायचं आहे. तसंच व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर आपल्याला ते मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आपण हे मिश्रण दोन ते तीन बॅचेसमध्ये व्यवस्थित बारीक असं करून घेऊया. तुम्ही हे मिश्रण मोठ्या मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता, पण काय आहे ना, छोट्या मिक्सरमध्ये जरा जास्त बारीक होतं म्हणून मी या छोट्या मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर आपल्या पहिल्या बॅचचं परफेक्ट असं पीठ तयार झालेलं आहे, ते आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. पुन्हा आपल्याला तांदूळ मिक्सरमध्ये घालून असंच ह्याचप्रमाणे आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे, ते सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया. तसेच मिक्सर जारमध्ये तांदूळ घातल्यानंतर आपण जे नारळाचं दूध काढलेलं आहे ते सुद्धा थोडं थोडं ह्या बॅटरमध्ये घालून घ्यायचं आहे, जसं मी आता घातलेलं आहे. तर तीन बॅचेसमध्ये आपलं हे व्यवस्थितपणे मिश्रण कंप्लीट झालेलं आहे. तिसऱ्या वेळचं बॅटरसुद्धा आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊया.
तर येथे आपले परफेक्ट असे बॅटर तयार झालेले आहे. आता हे सर्व बॅटर आहे ते आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आपलं उरलेलं जे खोबऱ्याचं दूध आहे ते सुद्धा या बॅटरमध्ये घालून घेऊया. किती इझी रेसिपी आहे ना. रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं हा नेहमीच आपल्याला प्रश्न पडतो, तर त्यासाठी अगदी परफेक्ट आणि अगदी लगेच होणारी ही रेसिपी आहे. तसेच उरलेल्या मिक्सरचे थोडंसं पाणी घालून यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा. तर हे बॅटर आपण व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तसेच थोडं चवीपुरतं मीठ घालून घेऊया. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडीशी साखरसुद्धा घातली तरी ह्यामध्ये चालून जाणार आहे. म्हणजेच आपल्या रेसिपीला थोडीशी गोडसर अशी चव येऊन जाईल. बॅटर ढवळून अगदी पळीवरून हात फिरवल्यावर परफेक्ट असे बॅटर आपले तयार झालेले आहे. हे बॅटर आपल्याला फर्मेंटेशनसाठी पाच ते सहा तास ठेवून द्यायचं आहे. पाच ते सहा तास झाल्यानंतर आपलं पीठ मस्त असं आलेलं आहे. पीठ अगोदरच ओव्हरफ्लो होऊ नये यासाठी पराती मी अगोदरच खाली ठेवून दिलेली. आपलं पीठ अगदी डिशला टच करून अगदी व्यवस्थित वर आलेलं होतं. तुम्ही जवळून बघू शकता ह्याला बबलसुद्धा खूप छान आलेले आहेत. म्हणजेच आपलं पीठ व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे. बघितलीत ना, आपली डिशसुद्धा एकदम पिठाला टच होईल एवढं मस्त असं आपलं पीठ वर आलेलं आहे. आता गॅसवर एका बाजूला पॅन ठेवून घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थितपणे ऑइल ग्रीस करून घ्यायचं आहे. आणि आपण जे बॅटर बनवून घेतलेलं आहे त्यातील एक पळी बॅटर ह्या पॅनवर घालून घ्यायचं आहे. तर हे बॅटर आपण पॅनवर घालून घेऊया. हे बॅटर आपल्याला डोश्याला पसरवतो तसं पसरवून घ्यायचं नाही आहे, फक्त हलक्या हाताने पळीने प्रेस करून घ्यायचं आहे, कारण की हे थोडंसं जाडसर असं छान लागतं त्यासाठी. आता यावर वाफेवर झाकण ठेवून द्यायचं आहे दोन ते तीन मिनिटांसाठी. आता वाफेवरचं झाकण काढून घ्यायचं आहे. तीन मिनिटं झालेली आहेत. वाव, किती मस्त झाली आहे ना ही आपली डिश. तसेच पीठ छान आल्यामुळे त्याला बबलसुद्धा खूप छान आलेले आहेत आणि शिजलंसुद्धा खूप छान आहे, ते तुम्ही जवळून बघू शकता. आता आपण हे एका प्लेटवर काढून घेऊया. या डिशला कप्पा रोटी असे सुद्धा बोलतात. मी लहान असताना बाजूला मद्रासी काकी राहायच्या, त्यांच्याकडे ही डिश हमखास बनायची आणि याची टेस्ट मला त्याच वेळेला खूप आवडायची. त्यामुळे मी असं म्हटलं की आज काहीतरी वेगळं असं ट्राय करूया. तसेच आपल्याला याची एकच बाजू शिजवून घ्यायची आहे, दुसऱ्या बाजूला पलटी करायची नाही आहे. तसेच तुम्ही या रेसिपीला काय बोलू शकता हे कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. तर अशा प्रकारे आपण आपल्या सर्व कप्पा रोटीज करून घेऊया. तसेच कप्पा रोटीसोबत आपली साधी चटणीसुद्धा खूप छान लागते, म्हणजेच खोबऱ्याची, तर तीसुद्धा मी येथे बनवलेली आहे. तर चटणीसाठी मी येथे खोबरं घेतलेलं आहे, मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीर आणि एक छोटा लिंबू असा घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडीशी साखर आणि मीठ घालून घेतलेलं आहे आणि चटणी तयार केलेली आहे. तर येथे आपली मस्तपैकी कप्पा रोटी रेडी झालेली आहे. पुढचीसुद्धा तीसुद्धा आपण प्लेटवर काढून घेऊया.
तर बोलता बोलता आपल्या तीन कप्पा रोटीज येथे तयार झालेल्या आहेत. आता चौथीसुद्धा आपण ह्यावर काढून घेऊया. तुम्ही जवळून बघू शकता एकदम परफेक्ट अशी आपली नाश्त्याची डिश तयार झालेली आहे. तर आता आपण तयार झालेल्या चटणीला मस्तपैकी तडका देऊया. तडका देण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये फक्त थोडेसेच तेल घ्यायचे आहे, म्हणजे जवळजवळ एक ते दीड पळी छोटी तेल टाकलेले आहे. आता त्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी मस्त तडतडली की त्यामध्ये आपण जिरं घालून घेऊया आणि जिरंसुद्धा व्यवस्थित उफललं की त्यामध्ये कढीपत्ता आणि मिरची घालून घेऊया. आता मस्तपैकी आपल्या चटणीला तडका देऊन घेऊया. चटणीला मस्तपैकी तडका दिलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया आणि आपली डिश मस्तपैकी सर्व करूया. तर तुम्ही पण तुमच्या घरी नक्कीच ही डिश ट्राय करा. रेसिपी लगेचच तयार होते आणि घरच्या घरी असलेले इन्ग्रेडियंटनेस ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत ह्याची लिंक शेअर करा आणि आपल्या म्हणजे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशीच पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.